भोळा भाबडा चेहरा बनवून रेल्वे प्रवासादरम्यान महिला रेल्वे प्रवाशांना या न त्या बहाण्याने बोलण्यात गुंतवून हातचलाखीने त्यांच्या पर्समधील मौल्यवान दागिने, रोकड चोरणाऱ्या सराईत महिला चोरट्याला डोंबिवली रेल्वे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वैशाली सचदेव असे या महिलेचे नाव आहे. वैशाली ही रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तिच्या विरोधात याआधी देखील चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती डोंबिवली रेल्वे पोलिसांनी दिली. रेल्वे प्रवासादरम्यान लोकल गाडीमध्ये महिलांच्या डब्यात महिलांना बोलण्यात गुंतवून गर्दीचा फायदा घेत हातचलाखीने महिलांची पर्स व मोबाईल फोन चोरी होण्याच्या घटना वाढल्या आहेत. या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर डोंबिवली रेल्वे पोलिसांनी लोकलमध्ये प्लॅटफॉर्मवर गस्त वाढवली होती. याच दरम्यान काल सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास डोंबिवलीहून आसनगावच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये काही महिलांना पर्समध्ये मोबाईल फोन तसेच छोटे पर्स चोरी गेल्याचे लक्षात आले. यापैकी काही महिलांना एका महिलेची पर्स उघडी असल्याने महिलेवर संशय आला. त्यांनी त्या महिलेलाच हटकले. मात्र ही महिला पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. याचवेळी महिलांनी आरडाओरड केल्याने फलाटावर गस्त घालत असलेल्या डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी या संशयित महिलेस ताब्यात घेतलं. तिची झडती घेतली असता तिच्याकडे चोरी केलेला महागडा मोबाईल फोन तसेच काही रोख रक्कम आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी पुढील चौकशी केली असता तिचे नाव वैशाली सचदेव असून ती रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले. तिच्या विरोधात याआधी देखील रेल्वेत महिलांच्या डब्यामध्ये महिलांना बोलण्यात गुंतवून त्यांच्या पर्समधून सोन्याचे दागिने, छोटे पर्स तसेच मोबाईल फोन, रोख रक्कम चोरी करण्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. डोंबिवली रेल्वे पोलिसांनी वैशालीला बेड्या ठोकल्या असून या प्रकरणी डोंबिवली रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहेत.